Raigad आणि रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार sunil tatkare यांनी mumbai येथील अतिथी सभागृहात सोमवार दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता मध्य रेल्वे आणि kokan रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यांच्या तातडीने बोलावलेल्या सभेत माणगाव रेल्वे स्थानकात लांब पल्ल्यांच्या जलद रेल्वे गाड्यांना निश्चितपणे लवकरच थांबे मिळतील यासाठी मी स्वतः यासाठी पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे आता वाहतूक कोंडीतून अप्रत्यक्षपणे मोठ्या प्रमाणावरती मुक्तता होईल अशी आग्रही भूमिका घेत raigad आणि रत्नागिरी जिल्ह्यातील रेल्वेच्या सर्व प्रकारच्या समस्या मार्गी लावून रेल्वे प्रशासनाच्या हक्कांच्या सुविधा देण्यासाठी कटिबद्ध आहे असे आश्वासन खासदार sunil tatkare यांनी जिल्ह्यातील रेल्वे प्रवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिले आहे. या बैठकीत माणगाव, पेण, रोहा, गोरेगाव, वीर, खेड, चिपळूण या रेल्वे स्थानकांतील समस्या मांडण्यात आल्या आहेत. रोहा येथे लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांना थांबे मिळावे, येथे रेल्वे तिकीट आरक्षित करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पेण रेल्वे स्थानकात सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर गोरेगाव येथील फलाटाची उंची वाढवण्यात येणार असून तसंच खेड आणि चिपळूण येथील रेल्वे समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न देखील केले जाणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.